कर म्हणा बी गेले माय. एक काम करते, भांडण करते शेजारी सोबत. नग बाई, ती लेख उठाय. एक काम करते, सुनासोबतच भांडण करते ना. आज तिच्यासोबत जर भांडण नाही ना केले तर माझं बी नाव बकुळा सासू नाही. हं? हा, बकुळा सासू नाही. हा, सुनबाई, ए सुनबाई, अगं आणखी जरा जेवायला. हो सासूबाई, आणलं. आण लवकर. हे घ्या. सुनाने चपाती बी करपवली नाही, भाजी बी खरट केली नाही, हिला काय म्हणून भांडू मी? हा सुनबाई, तुला कळत नाही का ग? अक्कल नावाची गोष्ट नाही का ग तुझ्याकडे? तुझ्या मायबापानं शिकवलं नाही का भाजी खराब करायची असली, चपाती करपवायची असली? मी तुला काय म्हणून भांडू, सांग बरं मला. घरातले सगळे काम केलंस का? सासूबाई, धुणं पण धुतलंय, थोडे भांडे घासायचे राहिलेत बघा. ए!